नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. उद्धव ठाकरे हेच महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा, आदित्य ठाकरेंनी थेटच सांगितले. म्हणाले, ठाकरेंवर लोकांचा विश्वास, माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवावी. मनोज जरांगे पाटलांना छगन भुजबळांचे ओपन चॅलेंज. काँग्रेस सरकार आल्यास 3000 रुपयांची महालक्ष्मी योजना, दरवर्षी 1000 रुपयांची वाढ, नाना पटोले यांची मोठी घोषणा. शरद पवारांच्या डोक्यात सीएम पदाचा चेहरा फिक्स, परंतु तो चेहरा उद्धव ठाकरे यांचा नक्कीच नाही, देवेंद्र फडणवीस. आपल्या बापाला कुणी लुटारू म्हणेल का? शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली हे मी मान्य करणार नाही, देवेंद्र फडणवीस यांचा पुनरुच्चार. कुस्तीपटू विनेश फोगाट, बजरंग पुनिया काँग्रेसमध्ये सामील, दोघेही विधानसभा निवडणूक लढवणार. भाजपाकडे चेहराच नाही, एकनाथ शिंदे यांचा चेहरा पुढे करावा लागतोय, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार. शिंदे से बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं, सुप्रिया सुळे यांच्या देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्याच्या स्पष्ट सूचना. आणि जम्मू काश्मीर निवडणूक, भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध, 5 लाख रोजगार, दरवर्षी 2 मोफत सिलेंडर देण्याचे आश्वासन. शहा म्हणाले, 370 कलम कधीही परत येणार नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक 3 ते 6 सप्टेंबर 2024 दरम्यान कवायत मैदान पोलीस मुख्यालय येथे पार पडलेला 19वा छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र पोलीस कर्तव्य मेळाव्याचा बक्षीस वितरण सोहळा आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी संभाजीनगर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक श्री वीरेंद्र मिश्र यांच्या शुभहस्ते विजेत्या संघास ट्रॉफी देऊन अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या स्पर्धेत 12 सुवर्ण, 6 रौप्य व 7 कांस्य पदकांसह बीड जिल्हा पोलीस दलाचा संघ विजेता ठरला, तर 5 सुवर्ण, 4 रौप्य, 3 कांस्य पदकांसह धाराशिव जिल्हा उपविजेता ठरला. या प्रसंगी बीड शहरातील आदर्श विद्यालय व राजस्थानी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी लेझिम पथकाद्वारे देशभक्तीपर गीतांवर कला सादर केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ यांनी केले, तर पोलीस महानिरीक्षक श्री वीरेंद्र मिश्र यांनी सहभागी संघातील स्पर्धकांना पोलीस कर्तव्य मेळाव्यात शिकावयास मिळालेल्या माहितीचे आदानप्रदान करून गुन्हे तपासाकरिता त्याचा उपयोग करण्याबाबत अत्यंत बहुमोल असे मार्गदर्शन केले. या स्पर्धेसाठी विविध विभागातून आलेले सर्व परीक्षक, सर्व स्पर्धक, शालेय विद्यार्थी, शिक्षक तसेच कार्यक्रमाचे आयोजक व सर्व समिती प्रमुख व इतर मान्यवर या सर्वांचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांनी आभार मानले.
सदर पोलीस कर्तव्य मेळावा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी नोडल अधिकारी म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, पोलीस उपअधीक्षक गृह श्री उमाशंकर कस्तुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी बीड श्री विश्वंभर गोल्डे, उपविभागीय पोलीस अधिकारी गेवराई श्री नीरज राजगुरू, जिल्ह्यातील पोलीस अधिकारी तसेच पोलीस कर्तव्य मेळाव्यासाठी आलेले छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रातील अधिकारी व अंमलदार यांची उपस्थिती होती. लाचखोरीचे वाढते प्रमाण बीड जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरले असून आज शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने महावितरणच्या एका महिला अधिकाऱ्यासह एका खाजगी इसमाला पैसे घेताना रंगेहात पकडण्याची कारवाई केली. पूनम लहू आमटे विद्युत सहाय्यक या धानोरा रोडच्या उपकेंद्रात नोकरीला आहेत. एका ग्राहकाच्या घरात महावितरणने वीज चोरी समोर आणल्यानंतर त्या ग्राहकाला वीज चोरीचे प्रकरण समोर न आणण्यासाठी 20,000च्या लाचेची मागणी केली होती. त्यात तडजोडी अंती 16,000 रुपये घेण्याचे ठरल्यानंतर ACBने सापळा रचून लाच घेताना खाजगी इसमाला रंगेहात पकडले. या प्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पूनम आमटे व खाजगी इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली भरत गारदे, अमोल खरसाडे, सुरेश सांगळे, हनुमान गोरे, संतोष राठोड, अविनाश गवळी, स्नेहलकुमार कोरडे, अंबादास पुरी, गणेश म्हेत्रे यांनी केली. गेवराई तालुक्यातील पांढरवाडी येथील खून का बदला खून बालाजी घरबुडे हत्याकांडातील मुख्य आरोपी अमोल भावले व त्याचा भाऊ उमाजी भावले या दोघांना तलवाडा पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील कोळी यांनी काल रात्री पुण्यात पाठलाग करून बेड्या ठोकल्या. पांढरवाडी येथील दोन कुटुंबातील वाद गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असून या वादाला स्थानिक पोलीस हे देखील कारणीभूत असल्याचे ग्रामस्थांमध्ये बोलले जात आहे. मयताच्या वडिलांची अटकपूर्व जामीन केल्याचा राग मनात धरून बालाजी घरबुडे वय 26 वर्षे याची दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्यामुळे मयताच्या नातेवाईकांनी पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर आक्रोश केला होता. या प्रकरणी तलवाडा पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खून प्रकरणातील आरोपी हे खून करताच त्या ठिकाणाहून पसार झाले होते. त्यामुळे आरोपी हे पोलिसांना मिळतील की नाही असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. परंतु तलवाडा पोलीस ठाण्याचे धडाकेबाज पोलीस कर्मचाऱ्यांनी दिनांक 5 सप्टेंबर रोजी आरोपी अमोल भावले व त्याचा भाऊ उमाजी भावले यांना पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरातून रात्री 2 वाजता पोलिसांना पाहताच रिक्षातून पळ काढत असतानाच ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्या. सदरची कारवाई ही बीड पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके यांनी या गुन्ह्यातील तपासासाठी नेमलेले धडाकेबाज पोलीस उपनिरीक्षक कोळी व त्यांच्या टीमचे पोलीस उपनिरीक्षक नेवरे, खाडे, जावळे यांनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. आणि आता बातमी माणुसकीला काळीमा फासणारी. एका 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बीड शहरातील नराधम मौलानाने बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. फारुकी शेख रियाज वय 35 वर्षे राहणार मोहम्मदिया कॉलनी बीड असे बलात्कार करणाऱ्या नराधमाचे नाव आहे. पेठ बीड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फारुकी शेख रियाज हा बीड शहरातील महम्मदिया कॉलनीमध्ये मुलांना धार्मिक शिकवणी देतो. या ठिकाणी पीडित मुलगीही धर्माचे शिक्षण घेण्यासाठी येत होती. याचाच फायदा घेत नराधम मौलानाने पीडितेवर बलात्कार केला. मागच्या 3 महिन्यांपासून सातत्याने तो नराधम पीडितेवर अत्याचार करत असल्याचे उघडकीस आले आहे. असाच प्रकार गेल्या सोमवारीही पीडितेसोबत घडला. सातत्याने घडत असलेल्या या सर्व प्रकाराची माहिती पीडित मुलीने आपल्या आईवडिलांना सांगितली. त्यानंतर पीडितेला घेऊन तिच्या आईवडिलांनी थेट पेठ बीड पोलीस ठाणे गाठले आणि घडलेला सगळा प्रकार पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज यांना सांगितला. त्यावर तात्काळ ॲक्शन घेत श्री मुदिराज यांनी सदर नराधमावर पेठ बीड पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार, बलात्कार या कलमान्वये गुन्हा दाखल केला असून नराधम मौलानास पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पेठ बीड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज हे करत आहेत. दरम्यान आरोपी मौलानास पोलिसांनी आज न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला 9 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयामध्ये भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका श्रीमती संध्याताई सानप मॅडम यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सदस्य श्री सत्यसेन मिसाळ सर यांची उपस्थिती होती. तर उपमुख्याध्यापक श्री शेख मुसा, पर्यवेक्षक Ankushrao Aghav, Shri Dhokar sir, Shri Garje sir, Shri Chandanshiv, Shri SP Misal यांच्या शुभहस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भगवान बाबा यांच्या प्रतिमेचे व कैलासवासी गुरुवर्य भावा सानप सर यांच्या समाधीचे पूजन संपन्न झाले. स्वागत सोहळ्यानंतर प्रास्ताविक SP Garje sir यांनी केले.
अध्यक्षीय समारोपातून मुख्याध्यापिका संध्याताई सानप मॅडम यांनी शिक्षक दिनाचे महत्त्व विशद करून मार्गदर्शन केले. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी गुलाब पुष्प देऊन सर्व गुरुजनांचे पूजन करून शिक्षक दिनाच्या निमित्ताने दिवसभरासाठी शाळेचे कामकाज सांभाळले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कुमारी आर्या डाके हिने तर आभार प्रदर्शन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री DP Dole sir यांनी केले. सामूहिक प्रार्थनेनंतर अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.